कर्क राशी. नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2025 या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मग या महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रह राशी परिवर्तन करतायत. ते 3 ग्रह कोणते आहेत? 14 मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 18 मार्च या दिवशी हर्षल ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 29 मार्च या दिवशी शनी ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्या जीवनात काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत ज्यातनं मार्ग निघत नाहीये. आपल्या कार्याला, केलेल्या कर्माला कुठल्याही प्रकारचं स्वरूप येत नाहीये. मुलांचं शिक्षण झालंय, नोकरी नाहीये, मुलांचं वय झालंय, लग्न होत नाहीये, माझं पूर्ण आयुष्य होत आलं परिपूर्ण, परंतु वास्तू घर घेता आलं नाहीये मला. मी वाहन घेऊ शकतो का? माझ्या व्यापारामध्ये मला बढती होण्यासाठी काही मार्ग उपाय मिळतील का? गुरुजी, संतती होत नाहीये, कालखंड सांगता येऊ शकतो का? या अनेक प्रश्नांचे उत्तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं या प्रश्नाचे योग्य उत्तर मिळवू शकतात, जीवनात आनंद प्राप्त करू शकतात. कर्क राशी लग्नी आहे, त्यामुळे विचारांच्या दृष्टिकोनाच्या बाबतीत जर ह्या स्थानाचा आपण प्रथम स्थानाचा विचार केला तर न्यूट्रल राहणार आहात. या महिन्यामध्ये विचारांची काही जास्त घालमेल होणार नाहीये. जो ट्रॅक सुरुवातीला पकडाल त्याच ट्रॅकने शेवटपर्यंत जाल याची शाश्वती आहे. द्वितीय स्थान याला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. कुटुंब, नेत्र, धन, वाणी, सूर्यग्रह हा 14 मार्च या दिवशी राशी परिवर्तन करून भाग्यस्थानामध्ये येणार आहे. तोपर्यंत असंख्य अडचणींचा सामना करावा लागणार आहे. आर्थिकतेची चणचण भासणार आहे. अगदी अक्षरशः कुटुंबातल्या एखाद्या आपल्या जवळच्या व्यक्तीकडनं सुद्धा पैसे मागून घ्याल.
परंतु 14 तारखेच्या पूर्वीपर्यंत आपल्याला सांगू इच्छितो, कोणावरती डोळे झाकून विश्वास ठेवू नका, कोणाच्या आमिषाला बळी पडू नका. पैसे अटकण्याचा, तुम्ही फसण्याचा योग निर्माण होतो आहे 14 तारखेपर्यंत. एखादा म्हणेल नोकरी लावून देतो, एखादा म्हणेल तुम्हाला आणखी काही वस्तू कमी पैशात घेऊन देतो. नको, जे आहे त्याच्यात समाधानी राहा. तिथून पुढे बाकी तुम्हाला धनस्थानातला ग्रह ज्यावेळेला भाग्यात जाईल, तुमच्या भाग्याचं द्वार उघडल्याशिवाय राहत नाहीये. तृतीय स्थान पराक्रम आहे, शौर्य आहे, तेज आहे, शक्ती आहे स्थानाकडे. आणि या स्थानाला खऱ्या अर्थानं मंगळानं गुरुनं ऍक्टिव्हेट करून टाकलंय हो. बुध ग्रह भाग्यात तर आहेच, मंगळ ग्रहाची चतुर्थ दृष्टी त्यांची या स्थानावरती पडल्यामुळे आणि गुरु महाराजांची अमृत दृष्टी पंचम या स्थानावरती पडल्यामुळे कर्माला अगदी वायू पद्धतीनं योग प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाहीये. अगदी सहज हातासरशी चुटकी सरशी एखादं काम पूर्ण करून टाकताय. काय तुमच्या कार्याचा गौरव करावा तेवढा थोडा आहे. अगदी स्वतःकडे सुद्धा बघत नाहीये, कामाला प्राधान्य देताय. आणि उपचय स्थानाला मंगळाची दृष्टी तर विचारायलाच नको. घेतलेलं काम परिपूर्ण करताय, कार्याचा ओघ वाढतोय, कामामध्ये आलेला आळस झटकला जातोय, कामामध्ये येणाऱ्या अडी अडचणी अडथळे दूर होताय. सुंदर असा हा मार्च महिना. चतुर्थ स्थान, इथे सुख पाहिलं जातं, सुखांचा विचार इथे केला जातो. शनी महाराजांनी आपली दशम दृष्टी या चतुर्थ स्थानावरती टाकलेली आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह भाग्यस्थानामध्ये विराजमान आहे, परंतु ही दृष्टी अष्टमात न आल्या कारणानं, नैसर्गिक तो पापग्रह असल्या कारणानं घेतलेल्या वास्तूमध्ये कागदपत्रांमध्ये फसवणूक होऊ शकते. एखाद्या शेत जमिनीमध्ये रस्ताच मिळणार नाही, जमीन तर घेऊन ठेवली, घर घेतलं त्यातल्या काही कमेंट्समेंट बिल्डरने पूर्ण केल्या नाही. म्हणजेच काय, तर डोळे झाकून विश्वास कोणावरती नको. हा सूर्य हा जयद्रथ करायला विसरायचं नाही. अगदी अजून स्पष्ट सांगायचं तर बाप दाखवा, नाही तर श्राद्ध करा, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे कर्क राशीच्या लोकांनी जिंकलं, फसायचं नाही, अटकायचं नाही, विश्वास ठेवायचा नाही. पंचमस्थान संततीचं आहे आणि मग या संततीच्या स्थानाचा विचार करत असताना गुरु महाराजांची जी खऱ्या अर्थानं होत असलेली इथे कृपा, मंगळ ग्रह असलेले व्ययात, मुलं शिक्षणासाठी परदेशात, बाहेरगावी परदेशामध्ये गमन करणार, तिथे स्थिर स्थावर होणार, त्यांच्या कर्तृत्वाचा झेंडा अटकेपार लागणार, मुलांच्या शिक्षणात येत असलेल्या अडीअडचणी दूर होणार, इष्टदेवतेची गुरु महाराज कृपा प्राप्त करून देणार.
लाभदायक आहे. गुरु महाराजांची अमृत दृष्टी आलेली आहे तिथे, सप्तम दृष्टी लाभात नाही, संतती प्राप्त करून देणार आहे. विवाह झालाय, संतती होत नव्हती, मार्च महिन्यामध्ये ही आनंदाची वार्ता येऊ शकते. चांगल्या एखाद्या डॉक्टरांचं मार्गदर्शन, गुरुत्वाचं मार्गदर्शन लाभू शकतं. अष्टम स्थानाच्या विचारा तिथे ज्या वेळेला आपण केला जातो तिथे स्वराशीचा शनी विराजमान आहे. आता आपण षष्ठ आणि अष्टम या दोन स्थानांवरती बघणार आहोत. येथे धनुराशी विराजमान आहे. स्वामी गुरुदेवता हा लाभस्थानामध्ये गेलेलाच आहे. इथे मंगळ ग्रहानं त्याची सप्तम दृष्टी टाकलेलीच आहे. आरोग्याच्या थोड्याशा समस्या या महिन्यामध्ये निर्माण होतील. मग त्या कशा प्रकारच्या आहेत? पायाचे दुखणे. षष्ठ आणि अष्टम स्थान माणसाचं आरोग्य विचारात घ्यायला लावणारं स्थान आहे. मग त्याचबरोबर तुम्हाला वाताचे विकार त्रस्त करतील, हातापायाचे दुखणे तुम्हाला त्रस्त करतील. त्याचबरोबर आपल्या हाताखाली काम करणारे लोक हे त्यांच्या केलेल्या कामामुळे तुमचं मन जिंकून घेतील, ही गोष्ट बाकी इथे पॉझिटिव्ह आहे. सप्तम स्थान इथे वैवाहिक सुखाचा विचार आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह अष्टमात आहे. अष्टमेश अष्टमात विपरीत नावाच्या राजयोगामध्ये आहे. आणि याच बरोबर इथे आपण जर बघितलं तर गुरु महाराजांनी आपली नवम दृष्टी या स्थानावरती टाकली आहे आणि मंगळ ग्रहानं अष्टम दृष्टी टाकली आहे. परंतु गुरु महाराज शक्तिशाली आहे, विवाह योग देत आहे, मनासारखी पत्नी देत आहे, मनासारखा पती देत आहे, कार्यामध्ये कर्तृत्वामध्ये गती देत आहे, पार्टनरशिपच्या व्यवहारामध्ये झालेली फसवणूक दूर होते आहे, त्याच्यातले क्लेशन, त्यातल्या अडचणी दूर झाल्यामुळे कामाला गती प्राप्त होते आहे. अष्टमेश अष्टमात लोखंडी वस्तूपासून जपावं. शेत जमिनीमधनं लाभ होतो आहे. जर पूर्वी काही आपल्या आई वडिलांच्या जर काही केसेस चालू असेल, ज्या केसेसमध्ये मार्ग निघत नव्हता तो निकाल लागू शकतो अचानक, म्हणून धनप्राप्तीचा योग सुद्धा चांगला आहे. नवम स्थानामध्ये तर अगदी भरपूर ग्रह आहे. तुम्ही म्हणाल भरपूर म्हणजे खूप असतात का? नाही, त्यातल्या त्यात 5 ग्रह इथे विराजमान आहे. शुक्र आहे, बुध आहे, रवी आहे, राहू आहे आणि नेपच्यून आहे. शुक्र महाराज तर स्वराशीचे आहे, उच्चीचे आहे, शक्तिशाली म्हणून इथे बसलेले आहे, परंतु चतुर्थाचे मालक आहे. परिवाराला वेळ देणार आहात, अध्यात्मापासून थोडंसं दूर जाणार आहात, गुरुतत्वाच्या काही मार्गदर्शनाचा विसर पडणार आहे. फक्त स्वतःसाठी जगावं असेच विचार वारंवार आल्याशिवाय राहणार नाही आहे. अध्यात्माकडे दुर्लक्ष करू नका, मन तिथेही थोडं स्थिर ठेवा, चलबिचल होऊ शकते. मनात गुरुतत्वाविषयी आदर दूर होऊ शकतो, त्याच्यानं आपण अत्यंत मागे फेकले जाऊ शकतो. गुरुविषयी निष्ठा ठेवा.
दशमस्थान कर्माचं स्थान आहे. स्वामी मंगळ ग्रह हा व्ययात गेलेला आहे. कामासाठी धडपड चालू आहे. कामाच्या गतीला ओढ आणण्यासाठी, कामाच्या गतीला प्रगतीच्या दृष्टीने वाटचाल करण्याच्या दृष्टीने केलेला प्रयत्न खर्चिक आहे, परंतु लाभ देणारा आहे. मला करावं असं वाटत होतं, मला कर्तृत्वानं पुढं जावं असं वाटत होतं, अडचणी येत होत्या, त्या दूर करणार आहात तुम्ही. एकादश स्थान इथे वृषभ रास आहे. स्वामी गुरु म्हणजे या स्थानामध्ये पडलेला सांगतोय मी, आणि या स्थानाचा जो स्वामी आहे तो शुक्र आहे. स्वामित्व हे शुक्र ग्रहाकडे आहे, ते भाग्यस्थानामध्ये विराजमान आहे, परंतु या स्थानातनं विराजमान होऊन गुरुग्रहानं स्वामित्वासारख्या ज्या दृष्टी टाकलेल्या आहेत त्यांच्या अमृत दृष्टींचा फायदा लाभामध्ये होणार आहे. एखाद्या देवकार्यासाठी मदत तुमच्याकडनं होणार आहे. व्ययामध्ये बुधाची मिथुन रास आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा भाग्यामध्ये आलेला आहे, त्यामुळे परदेश गमन तर होईल, फिरायला जाण्याचा योग, मनाप्रमाणे जीवनामध्ये या महिन्यात स्वतःसाठी वस्तू खरेदीचा योग सुंदर असा आलेला आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 6 आहे, शुभ रंग सफेद आहे. कुठल्या दिवशी चांगलं काम करावं, 9 तारीख आणि 10 तारीख आहे. अशुभ दिवस कुठले, ज्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही आहे, 7 तारीख आणि 9 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो अग्निदेवतेच्या जिव्हेचा, त्यातनं आपल्या जीवनातील अशुभत्व कमी होऊन शुभत्व आपल्याला प्राप्त होणार आहे. मंत्र आहे ओम सुलोहितायै नमः, या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र आहे ओम सुलोहितायै नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.